करील रघुनंदन.
लवकर.
हनुमंताचे भाग्य गहन, स्वमुखे वाणी त्रिनयन, देई निशान लावणी.
रामाची कृपा आहे, कृपेशिवाय काहीच नाही. कृपेशिवाय आहे का? तुमच्यावर कृपा असली तर तुम्ही, माझ्यावर कृपा असली तर मी आहे. कृपा कटाक्षे बस, कृपेशिवाय काहीच नाही. साधू संतांची कृपा, संत कृपा झाली आणि इमारत नाही तर आपली इमारत पळायला यासारख्या होत्या का आपल्या इमारती? बघा, आपल्या आपलं बघा, ए, आपलं आपलं तपासा. आपल्या इमारती अशा स्टेजवर बसून लोक आपल्या पाया पडायसारख्या होत्या का? होत्या? कुणाच्या होत्या? नव्हत्या. पण संत कृपा झाली आणि गायवाड्याची, जिथं गायवाड्या काय असतं पहिलं नाव ना, बस ते कळलं. त्या गायवाड्यात आपली इमारत फळाला आली आणि तिथं अभिषेक व्हायला लागले. माय बापा, त्यासाठी संत चरण रज. बस मारुतीरायाला रामाचा स्पर्श झाला. वरच्या महादेवाने हे विचार केला, रामाची कृपा झाली, काय हनुमंताचा आवाज चालला म्हणले ना.
आलिंगिता हनुमंता, राम विसरे श्रीरामता, कपी विसरे वानरता, एकात्मता लाग.
काय झालं? ज्यावेळेस एकामेकाचा भाव असतो का, प्रेम असतं का, प्रेम, प्रेम ज्या वेळेला, ज्यावेळेस तुमचं, आता कोणाचं बी घ्या, तुमचं आणि माझं प्रेम ज्यावेळेस एकदम निष्काम भक्तीतून एकामेकावर प्रेम असतं, त्यावेळेस तिथं आपली जात दोघाला बी आठवते नाही. त्याला प्रेम म्हणते. याता याती धर्म नाही विसरे, ओवीचा अर्थ आहे. राम रामपणी सारला आणि मारुतराया वानरपणी सारला. राम मारुतरायाला वाटलं मी वानर असून देवाला कशी मिठी मारू, आणि देवाला वाटलं मी एवढा मोठा देव असून एका वानरला कशी मिठी मारू. प्रेम प्रीतीचे बांधिले, न सुटे काही केले. अरे ते प्रेम होतं. दोघांनी एकमेकांना मिठी मारले. लखन म्हणला, अरे पत्र
सांडोनिया मी तुपन, देवा भक्ता जने खुंटला बोले तुटले मन सुख संपदा श्रीरामे.
तुटले. लय लांब होऊ नका, चला. बसायचं नाही तुम्हाला.